परदेशात ठेवलेला काळा पैसा आम्ही सत्तेत आल्यावर भारतात आणू आणि भारतामधल्या प्रत्येक गरिबांच्या बँक अकाउंटमध्ये 15 लाख रुपये जमा करू, असे आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले होते. परंतु आता प्रत्यक्षात मात्र नरेंद्र मोदी यांनी गरिबांच्या बँक अकाउंटमध्ये फक्त 1 रुपयाच जमा केला आहे, अशी टीका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांनी केली आहे. गेल्याच काही दिवसांपूर्वीच इंडियन एक्सप्रेस यांनी या संबंध पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जनधन योजनेबद्दलची काही चौकशी केली होती. त्या तपासातून इंडियन एक्सप्रेसने एक वृत्त प्रसिद्ध केले होते. त्यानुसार जनधन योजनेमधल्या झिरो बॅलन्स असलेल्या बँक खात्यात बँकेचे कर्मचारी स्वतःच 1 रुपया जमा करत आहेत, परंतु हा 1 रुपया जमा करण्यासाठी आणि जनधन योजनेची बदनामी होऊ नये म्हणून कर्मचाऱ्यांवर दबाव टाकला जात आहे, अशी कबुली त्यांनी इंडियन एक्सप्रेसकडे दिली होती. या संबंधीचे वृत्त आज प्रकाशित झाल्यानंतर सीताराम येचुरी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. या संपूर्ण प्रकरणाची विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.